बीडच्या मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येने अख्खा महाराष्ट्र पेटला. या प्रकरणात अत्यंत क्रूर पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली होती. या हत्येनंतर आता देशमुख यांच्या कुटुंबियांकडून आरोपींना फासावर लटकवण्याची मागणी होते. अशातच या प्रकरणात अनेक नेते मंडळी देशमुख कुटुंबियांची भेट घेत आहेत. आता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील देखील देशमुख कुटुंबियांच्या भेटीला जाणार आहे. तत्पूर्वी या हत्येवर मनोज जरांगे चांगलेच भडकले. मनोज जरांगे पाटील माध्यमांशी बोलत होते. यावेळी बोलताना कुणाचाही बाप येऊ द्या, मस्साजोगचे प्रकरण दाबू देणार नाही असा इशारा संतोष देशमुख प्रकरणावरून त्यांनी दिला आहे. तसेच मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले की मी कोणालाही सोडणार नाही, मग तपासाला इतका वेळ का लागतोय? पण जर एकदा का बीडच्या जनतेनं तपास हाती घेतला तर सरकारला कळेल असा इशारा जरांगे यांनी फडणवीस सरकारला दिला आहे. दरम्यान जरांगे हे परभणी आणि मस्साजोग येथील कुटुंबियांची भेट घेणार आहेत. संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी जनतेने 28 डिसेंबरला बीडमध्ये मोर्चा काढला आहे. त्याचबरोबर कोणताही जहागीरदार आला तरी हे प्रकरण दाबू देणार नाही आणि मी हटणारही नाही असं जरांगे यांनी स्पष्ट केलं. भाजप आमदार सुरेश धस माध्यमांशी बोलत होते. यावेळी बोलताना सुरेश धस म्हणाले की सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपींना 15 दिवसांचा PCR मिळाला, यामुळे CID तपास करण्याची संधी मिळणार आहे. रात्रीच या प्रकरणी वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या SRTवरून मुख्यमंत्र्यांची सही झाली आहे अशी माहिती सुरेश धस यांनी दिली. IGच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा सखोल तपास सुरू असून न्यायालयीन तपासही होणार असल्याचं हे प्रकरण devendra fadnavis आंनी मनावर घेतलं असल्याचं सुरेश धस यांनी सांगितलं.